घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा माजी आमदार वैभव नाईक यांनी पाडल्याचे वारंवार सांगून फेक नरेटिव्ह फिक्स करत आहेत. जर एखादी व्यक्ती पुतळा पाडू शकत असेल तर पुतळ्याची उभारणी किती तकलादू होती याची कल्पना येते. नेव्हीने शिवपुतळा बनविण्याचे काम शेवटच्या 4 दिवसात पूर्ण होणार नसल्याचे सांगितल्याची माहिती आपल्याकडे असल्याचे शिवसेना उबाठा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी सांगितले. शिवपुतळ्याला लावलेले स्क्रूनट लूज झाले होते हे PWD अधिकाऱ्यांनी लेखी पत्राद्वारे शासनाला कळवले होते. त्यामुळे ठेकेदारांनी बनवलेला शिवपुतळा हा तकलादू बनवलेला होता हे दिसून येत होते. त्यामुळे दुर्घटना घडलेला शिवपुतळा हा निकृष्ट बनवलेला असूनही माजी आमदार वैभव नाईक यांनी पुतळा पाडल्याचे आमदार निलेश राणे खोटे बोलत असल्याचे उपरकर म्हणाले.
निलेश राणे मालवण मतदारसंघाचे आमदार, जो राजकोटचा किल्ला पुतळा पडल्यानंतर वैभव नायकांनी पाडला अशा प्रकारची जी भूमिका घेतलेली आहे ती खरी निषेधार्ह आहे. जर वैभव नायकांनी पाडला असेल तर तो पुतळा तकलादू बनवला. तकलादू बनवणारे जे कर्मचारी किंवा असलेले प्रशासन हे तत्कालीन असलेल्या त्यावेळच्या शिंदे सरकारच्या अधिपत्याखालचं सरकार होतं आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री त्यावेळी बांधकाम मंत्री होते, हे निलेश राणेंनी विसरू नये. त्याचबरोबर या भागाचे जे असलेले कार्यकारी अभियंता खऱ्या अर्थाने तो पुतळा बांधण्यासाठी परवानगी ही असलेल्या नेव्हीनी मागितली होती, पण नेव्हीनी शेवटचे 4 दिवस आपल्याला जमणार नाही म्हणून कार्यकारी अभियंत्याकडे हे सर्व पाहण्याची जबाबदारी दिली होती आणि कार्यकारी अभियंता त्या ठिकाणी जणू काय आपण मोठं काहीतरी काम करतो अशा प्रकारे दाखवण्यासाठी तो पुतळा तयार होत असताना त्या ठिकाणी स्वतः भेट देत होते आणि भेट देत असताना तसा तकलादू पुतळा बसवला. त्यानंतर तो 3 महिन्याची देखभाल दुरुस्ती असताना नेव्हीनी परत तो कार्यकारी अभियंत्याच्या स्वाधीन केला आणि तो स्वाधीन केल्यानंतर तिकडच्या असलेल्या उपअभियंताने कार्यकारी अभियंत्यांना पत्र दिलं होतं की या भागाचे स्क्रू पडतायत, त्या भागाचे स्क्रू पडतायत, अशा प्रकारचा तकलादू पुतळा आणि जो लोखंडी पुतळा बनवला होता तो लोखंडी पुतळा पडला, तो वाऱ्याने पडला म्हणून मुख्यमंत्री म्हणतायत आणि या भागाचे आमदार म्हणतात की ते आमदारांनी पाडला. हे किती खोटं बोलायचं आणि किती रेटून बोलायचं. जर पुरावे असतील ते लोकांसमोर द्या, लोकांसमोर आणा. जर वैभव नाईकांनी अशा प्रकारचं नीच कृत्य कोणताही शिवसैनिक करणार नाही किंवा कोणताही बाळासाहेबांना मानणारा शिवसैनिक करणार नाही. सर्व शिवसैनिक हे शिवाजी महाराजांना मानणारे आहेत. असा पुतळा पाडण्यापेक्षा तो पुतळ्याचे जतन करण्यासाठी प्रयत्न करतील. उलट त्यावेळी पुतळा पडल्यानंतर त्याचे सर्व जतन करण्यासाठी किंवा त्याचं असलेलं मदत करण्यासाठी वैभव नाईक आणि हे केले होते. ते वैभव नाईक तिथे 15 मिनिटात पोचले कसे? ते त्या भागाचे आमदार आहेत. त्या भागाचे आमदार असल्यामुळे त्या भागाच्या जवळपास कुठे असतील म्हणून ते तिथे पोचले असतील. मलाही पुतळा पडल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला फोन आला की त्या ठिकाणचा जो राजकोटमधला पुतळा बसला पडला आणि तो पुतळा पडल्यानंतर वाऱ्यासारखी बातमी सगळीकडे पसरली आणि त्या पुतळ्याचा खरा दोषी प्रशासन आहे. त्या प्रशासनावर कारवाई होत नाही, याच्यावरती कोणी बोलत नाहीत. फक्त त्या आपटेला अटक करून त्या पुतळ्याचं जबाबदारी संपणार नसून त्या पुतळ्याची जबाबदारी खऱ्या अर्थाने प्रशासनाने, प्रशासनाचे पैसे जे त्यावेळी गेलेले 3-4 कोटी रुपये हे जनतेच्या खिशातले पैसे गेलेले आहेत. त्या जनतेच्या खिशातल्या पैसे गेलेल्या ह्याची जाब विचारण्यासाठी की ते पैसे रिकव्हर करण्यासाठी खऱ्या अर्थाने त्या भागाच्या आमदारांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. पण सातत्याने तो पुतळा या भागाच्या तत्कालीन आमदारांनी पाडला, वैभव नाईकांनी पाडला हे सांगून, माझ्याकडे पुरावे आहेत हे सांगून एखाद्या माणसाबद्दल निगेटिव्ह अगदी सेट करणे हे चुकीचं आहे. त्यामुळे असा कोण पुतळा पाडणार नाही. तर त्यामुळे पुतळ्याचे जे काय असतील ते पुरावे जनतेसमोर एकदा आणून द्यावेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.